निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे मंदिर, पाण्याचा जिवंत झरा, आजूबाजूला असणारी असीम शांतता आणि त्यात पक्ष्यांचे मंजूळ स्वर. नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत Devgad पासून 13 किलोमीटर अंतरावर असणारे दाभोळे गावातील श्री सिद्धिविनायक महागणपती मंदिरात. मंदिरातील गणेशाची काळ्या पाषाणाची मूर्ती अतिशय प्राचीन आहे. तिथूनच खाली उतरले की आधी श्री दत्तगुरू आणि श्री गजानन महाराजांचे दर्शन होते. इथे शेजारीच एक डोंगर आहे. यात हे नैसर्गिकरित्या तयार झालेले छिद्र आहे. त्यातून पाण्याचा जिवंत झरा वाहत असतो. पोखरलेल्या डोंगराच्या पायथ्याशी वसलेले मंदिर म्हणून हे Pokharbav म्हणून प्रसिद्ध आहे. येथील मंदिरात स्वयंभू शिवलिंग आहे. असे सांगितले जाते की हे शिवलिंग अनेक वर्षापासून पाण्याखाली होते. मंदिरातील पुजाऱ्यांना दृष्टांत झाला आणि हे शिवलिंग बाहेर काढून त्याची स्थापना करण्यात आली. आजूबाजूच्या दगडांवर वाघ, नागदेवता आणि हनुमान यांची चित्रे कोरलेली आहेत. निसर्गाच्या सानिध्यात आत्मशांती अनुभवायची असल्यास इथे नक्की भेट द्या.